महिलांचे हात म्हणजे कोमल, नाजूक, अगदी फुलासारखे अशी म्हण समाजात प्रचलित आहे. परंतु या सर्व म्हणींना थारा दिला नाही त्या म्हणजे आमच्या Solapur Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या बस डेपोच्या महिला मेकॅनिकांनी. महिलांकडे एकंदरीत लावण्याच्या दृष्टीनं, सौंदर्याच्या दृष्टीनं, अलंकाराच्या दृष्टीनं पाहिलं जातं. परंतु या महिलांचे हात ग्रीस, ऑइल, हातात नेहमी पाने अशाच पद्धतीचे असतात आणि या त्यांच्या कार्याचा या महिलांना सार्थ अभिमान असल्याचं दिसून येतं. Solapur ST डेपोमध्ये साधारणतः असंख्य महिला ज्या आहेत त्या Maharashtra राज्य परिवहन महामंडळाची लालपरी अर्थात ग्रामीण भागातील जीवनवाहिनी म्हटलं तरी हरकत नाही. या महिला या जीवन वाहिनी चालवण्यात जी आहे ती पडद्यामागची भूमिका निभावताना दिसतात. सदर महिला ज्या आहेत अर्ध्या तासात एका ST बसचे चारी चाकं खोलून परत जोडण्याचं कार्य या महिला करतात. या महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अगदी पुरुषांच्या बरोबरीनं मेकॅनिक क्षेत्रात काम करताना दिसून येतात. पुरुषांचा मक्ता असलेल्या या मेकॅनिक फील्डमध्ये महिलांचं योगदान देखील सध्या अमूल्य असल्याचं दिसतंय. महिला दिनानिमित्त येस न्यूज मराठीचा हा विशेष वृत्तांत.
माझं नाव नंदिनी शंकर फलमारी. माझं ITI झालं आहे, इलेक्ट्रिशियन झालं आहे माझं ट्रेड. आणि मी इथं काम करते, मला खूप खूप छान वाटते. इलेक्ट्रिशियनचं काम करून मला खूप खूप चांगलं वाटते आणि डॉकिंगचं काम शिकले आणि इलेक्ट्रिशियनमध्ये हेडलाईट वगैरे लावायचं आणि हॉर्न बसवायचं, बॅटरी मेंटेनन्स करायचं शिकले. आणि हा काम करून मला खूप छान वाटतंय आणि असलं काम शिकायला तर खूप खूप छान वाटतंय मला.
नमस्कार, माझं नाव आरती सीताराम वाघमारे. माझं 10वीहून ITI झालेलं आहे आणि माझा ट्रेड होता पेंट अटेंडर आणि मी इथं येऊन मेकॅनिकचं काम करत आहे आणि मी इथं आल्यापासून डॉकिंग, इलेक्ट्रिशियन बरेच काही काम शिकलेली आहे आणि मला वाटतं इथं कदाचित मला काम येऊ शकतंय. मला खूप छान फील होतं की मी या सगळ्यांसोबत खूप छान काम करत आहे आणि मी ह्यांच्याबरोबर काम करण्याचा प्रयत्न करेन आणि याच्या पलीकडे मी इथं प्रयत्न करेन की मला इथं परमनंट होण्याची जागा भेटेल का ना. मी असं सांगेन की जेवढं आपले मेहनत होईल तेवढे प्रयत्न करा, तिथं काम करण्याची संधी भेटेल आपल्याला.
माझं नाव भालेराव दमयंती आदिनाथ. माझा तालुका आहे उमरगा, जिल्हा धाराशिव आहे. मी अप्रेंटिससाठी ट्रेनिंगसाठी इथं Solapur मध्ये आलेली आहे. तरी इथं काम करण्यासाठी खूप चांगलं वाटतंय. परत भरपूर काही कामे आम्ही शिकलेली आहेत इथं.
माझं नाव फरहीन सिकंदर शेख आणि मी माझे शिक्षण 12वी प्लस ITI झालेली आहे आणि मी इथं अप्रेंटिसशिप म्हणून लागलेली आहे. मुझे यहाँ पे बहुत सारा काम सीखने को मिला है जब से मैं यहाँ पे आई हूँ. डॉकिंग लेके हेड वगैरह जो भी होता है बस के हिसाब से बहुत सारा काम यहाँ पे सीखने को मिला है. मैं उम्मीद करती हूँ कि आगे चल के मुझे यहाँ पे परमानेंट होने का संधि मिले और भी बहुत कुछ सीखने मिले. मुझे यहाँ काम करके बहुत अच्छा लगता है. हार्डवर्क मुली असू दे मुले असू दे, ते हार्ड काय नसते सर. अपने अपने अंदर होता है कि हमें काम करने की इच्छा होनी चाहिए सर. अगर हमारे अंदर काम करने की इच्छा हो तो हम कितनी भी मुश्किल काम हो हम कर सकते हैं सर. तर मुलांना हे सांगायचं मला, फ्युचरवर लक्ष द्या आणि कुठला पण काम हार्ड नसते, कुठला पण काम मुली करू शकते. पहिल्यापासून माझे आजोबाचा गॅरेज होता, तेव्हा त्यांना बघून मला प्रेरणा भेटली की मी पण हे काम करू शकते. मग माझे आजोबाची आठवण करत मी हे कामाला लागलेली आहे. मला आज पण मी काम करते तर माझे आजोबा आता दुनिया में नहीं है वो, बट उनको याद करके मैं ये काम करती हूँ कि मैं कोई भी काम कर सकती हूँ.
सगळेजण काम करतातच, पण.
हे मेकॅनिक मध्ये करणं हे मतलब त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून काम करणं हे मतलब कसं याचं जड काम आहे, खावंच लागते आम्हाला.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.